नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील विठ्ठल रुक्मिणी भक्त ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी सदलगा येथून रवाना. या पायीवारी सोहळ्यात गेली 17 वर्ष झाली येथील वारकरी प्रतिवर्षी सहभागी होत आहेत आणि या वारीचे मार्ग सदलगा ते आळंदी आणि आळंदीतून माऊलींच्या पालखीसोबत पायीवारीत पंढरपूरकडे हे भक्तगण चालत सहभागी होत आहेत. या वारीस हरिभक्त परायण श्री कुबेर तांदळे, श्री लक्ष्मण अमृत संमनवर, हरिभक्त परायण बापू कोगले, सौ अक्काताई अमृत संमनवर या प्रमुखांनी आज चालना दिली. यावेळी वारी सहभागी मारुती भत्ते, शिंगाडी घोबडे, अण्णासाहेब हुगार, नारायण हरके, रेवण्णा घोबडे, अण्णाप्पा केसे, अण्णाप्पा भत्ते, ताराबाई पवार, शांता अंकले, रक्मिणी साळुंखे, विठाबाई वडगोले, शारूबाई बिद्रोळे, कस्तुरी येवले, अंजना वाळवेकर, शांता कुरणे, महादेवी हरके तसेच महेश हंचनळे, रवी तांगडे आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.